नमस्कार मंडळी, मी prachi AarambhVlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. या देशामध्ये सर्व सण थाटामाटात साजरे केले जातात, त्याचपैकी makar sankrant. आज आपण ब्लॉगमध्ये makar sankrant म्हणजे काय, का साजरी केली जाते makar sankrant आणि याबद्दल खूप सारी माहिती घेणार आहोत. तर संक्रांत म्हणजे काय, तर हस्तांतरण. तर हस्तांतरण कोणाचे? सूर्याचे. सूर्याचे दक्षिण आयनापासून आता उत्तर आयनात प्रवेश होणार, म्हणजे सूर्य आता उत्तरेकडे सरकणार. यापुढे दिवस हा मोठा असणार आहे आणि रात्र ही छोटी असणार आहे. तसेच धनु राशीतून मकर राशीत हस्तांतरण होते, त्यामुळे याला makar sankrant असे म्हटले जाते. या सणाचे वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी स-, makar sankrant ही चौदा जानेवारीला सेलिब्रेट केली जाते. फक्त अपवाद वगळता, म्हणजे लीप वर्ष. लीप वर्ष म्हणजे कोणतं, तर ज्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात एकोणतीस दिवस असतात, म्हणजे एकोणतीस तारीख ही जेव्हा फेब्रुवारी महिन्यात असते त्या वर्षाला लीप वर्ष म्हणतात. आणि त्या वर्षी makar sankrant ही पंधरा जानेवारीला येते, जसे की यावर्षी आलेली आहे. आणि काही अपवाद वगळता, म्हणजे काही वर्षी फक्त तेरा तारखेला आली आहे, नाहीतर makar sankrant ही दरवर्षी ही चौदा जानेवारीलाच येते. makar sankrant ही पूर्ण भारतभर साजरी केली जाते, फक्त ती वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. जसे की महाराष्ट्रात makar sankrant म्हटलं जातं, तर पश्चिम बंगालमध्ये मोकर सोन सोनक्रांत असं म्हटलं जातं. की साऊथ साईडला Pongal म्हणून ओळखलं जातं, तर काही ठिकाणी माघी म्हणून ओळखलं जातं. सूर्याचा दक्षिणायनमधून उत्तरायणात प्रवेश होतो, त्यामुळे काही ठिकाणी याला उत्तरायण म्हणून देखील ओळखले जाते. सण तोच आहे, फक्त नावं वेगळी आहेत. जसं की यापूर्वी मी सांगितलं, भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे या शेतीमध्ये जे काही धान्य पिकतं ते या सणाला देवाला अर्पण केलं जातं. ज्याच्यामध्ये बोरं, पेरू, वांगी, गाजर, तीळ, गव्हाच्या ओंब्या असे खूप सारे पदार्थ सुगड्यात भरले जाते आणि सुवासिनी या सुगड्यांचे वाण एकमेकींना देतात. तसेच तुम्ही पाहिलं असेल तर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात देखील खूप गर्दी झालेली असते, कारण हे वाण बायका रुक्मिणीला अर्पण करत असतात संक्रांतीला. आपले जे सर्व सण आहेत त्यांच्या मागे काही सायंटिफिक रिझन देखील आहे. या मकर संक्रांतीला आपण तीळ आणि गूळ एकमेकांना देत असतो आणि ते खात असतो. तर तीळ आणि गूळच का एकमेकांना आपण वाटत असतो? तर तीळ आणि गुळामध्ये ही उष्णता असते. थंडीच्या दिवसात हा सण आलेला आहे, तुम्ही पाहताय, आणि ही जी थंडी आहे तिच्यापासून बचाव व्हावा, आपल्या शरीरात एक उष्णता निर्माण व्हावी, त्यामुळे सर्व एकमेकांना तिळगुळ वाटतात आणि म्हणतात तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. ही संधी तुम्ही पण सोडू नका. ज्यांच्यासोबत तुमचं काही वाईट असेल किंवा कोणी तुमच्याशी कटू बोलत असतील तर त्यांना ह्या सणाला तिळगुळ द्या आणि गोड गोड बोला असं नक्की म्हणा.
मकर संक्रांतीनंतरच dharmraj म्हणजेच yamraj यांची पूजा वर्षभर केली जाते. आता ही स्टोरी काय आहे हेच पाहू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. जर ही गोष्ट आणि ही सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.